श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पांच्या प्रिय राशी कोणत्या? त्यात तुमची रास देखील असेल, नक्की जाणून घ्या. गणपतीच्या तीन प्रिय राशी आहेत, आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. सध्या देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. सगळीकडे बाप्पांच्या नावाचा जल्लोष आहे. अगदी आनंदात उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपतीचा जन्म झाला अशी मान्यता आहे. या दिवशी गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. हे 10 दिवस अत्यंत शुभ असतात. या 10 दिवसामध्ये बाप्पांची पूजा केली जाते आणि या दरम्यान विविध कार्यक्रम, स्पर्धेचे आयोजन केले जाते. या दिवसांमध्ये ढोल ताशाचा गजर सगळीकडे ऐकू येतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना बाप्पा खूप आवडतो. पण तुम्हाला माहीत आहे का बाप्पांना कोणत्या राशी आवडतात? त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पांना 3 राशी अतिशय प्रिय आहे, तर त्या कुठल्या आहेत त्या जाणून घेऊया. सर्वप्रथम रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींवर बाप्पाची नेहमी कृपा असते. या राशीचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे. या राशीचे लोक धैर्यवान, बुद्धिमान आणि हुशार असतात. गणरायाच्या आशीर्वादामुळे हे लोक प्रत्येक क्षेत्रात नाव कमवतात आणि आयुष्यात भरपूर धन, संपत्ती आणि यश मिळवतात. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांवर नेहमी बाप्पाची कृपा असते. हे लोक अतिशय प्रामाणिक असतात. बाप्पाच्या आशीर्वादामुळे ते अशक्य गोष्टीही सुद्धा शक्य करून दाखवतात. त्यांना नेहमी मेहनतीचं फळ देखील उत्तमच मिळतं. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीचे लोक खूप मेहनती व प्रेमळ स्वभावाचे असतात. ते अत्यंत दयाळू असतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींवर गणपतीची नेहमी कृपा असते. बाप्पाच्या आशीर्वादामुळे ते प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात आणि कोणत्याही अडचणींचा खंबीरपणे न घाबरता सामना देखील करतात. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशी बाप्पांच्या प्रिय राशींपैकी एक आहे. या राशीचा स्वामी ग्रह हा बुध असतो. त्यामुळे या राशींवर नेहमी बाप्पांची कृपा असते. गणपतीच्या आशीर्वादामुळे या राशीच्या व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यांनी केलेल्या मेहनतीचे त्यांना नेहमी फळ चांगलेच मिळते.
ह्या होत्या त्या गणपती बाप्पांच्या प्रिय राशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.